बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपने बोला देवरा साहब कि आप और चार पांच दिन रुकेंगे, हम आपसे दरख्वास्त करते हैं कि आप अभी हमारा गुलाल खेल के ही वापस जाइएगा. त्यामुळे ही निर्धार सभा नाही, ही विजयाची सभा आहे असं मी घोषित करते वळिवडेमध्ये. आज आपल्याला दर पाच वर्षांनी एक संधी मिळते एक चांगला उमेदवार निवडून देण्याची. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोक जो निर्णय घेतात तो आपल्याला स्वीकारावा लागतो. दोन हजार एकोणीस मध्ये असाच निर्णय झाला आणि काही कारणानं आपल्याला दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस संधी मिळाली नाही. पण जो दोन हजार चौदाला तुम्ही इतिहास रचला तो पुन्हा रचण्याची संधी आपल्याला आली आहे आणि पुन्हा एकदा दोन हजार चौदाची पुनरावृत्ती ही दोन हजार चोवीस मध्ये होऊ दे अशी विनंती मी आपल्याला करायला आलेली आहे. आज मला योजना इथं सांगायची गरज नाही, कारण त्या योजना बिना एजंटच्याच महिलांच्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. ह्या योजना तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठल्या एजंटकडे जावं लागलं, कुणाला पैसे द्यावे लागले, डायरेक्ट खात्यात जमा झाले. हे महायुतीचं सरकार आहे आणि सर्वेमध्ये आलेलं आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे. आता जर सरकार महायुतीचं येणार आहे तर आपला आमदार काँग्रेसचा कशाला पाहिजे? आपला वाढपी पण आपल्या हक्काचा पाहिजे ना. सरकारकडनं आपल्याला थोडं जास्त आणायला पाहिजे, जास्त आपल्या ताटात वाढून घ्यायला पाहिजे. म्हणून ते पूर्वीपासून जे लोक म्हणतात ना ते काय खोटं नाही, लग्न कुणाचंही असो वाढपी तेवढा आपला पाहिजे. त्यामुळे सरकार आपलंच येणार आहे आणि आमदार सुद्धा भाजपचाच आपल्याला पाहिजे, हे लक्षात घ्या. हे सरकार आहे ते म्हणजे महायुतीचं सरकार आहे. शिंदेंचा निर्णय क्षमता, फडणवीस साहेबांची नियोजन क्षमता आणि अजितदादांची प्रशासनावरची पकड, हे तिघ जण जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा एक विश्वासाचं सरकार निर्माण होतं आणि तो विश्वास आणि त्या सरकारचं कर्तृत्व आज लोकांनी अनुभवलेलं आहे. गेले पासष्ट वर्ष काँग्रेसने महाराष्ट्रावरती राज्य केलं, पण कधी कुणाच्या खात्यात पासष्ट रुपये सुद्धा जमा केले नाही.
आज या तीन भावांनी मिळून आज या सगळ्या माझ्या बहिणींच्या, या सगळ्या माता भगिनींच्या संसाराला एक आर्थिक आधार दिलाय. आम्ही सुद्धा म्हणत नाही कुणाचे संसार पंधराशे रुपये वरती चालतात, अजिबात नाही. पण संसाराला आधार मिळतो, त्या कुटुंबाला आधार मिळतो, हे आपल्याला कुठंतरी मान्य करावं लागेल.